शारदा पाटील म्हणून ते बाई आहे, त्याचा श्रीमंत पाटील, त्याचा नवरा वारला आहे, दोन पोरं आहेत.
हां. हां.
तिथं मल्लिकार्जुन नगरमध्ये राहते राहायला.
बर, हां. मग यांच्यासोबत कसं काय रात्री बारा बारा वाजेपर्यंत?
मल्लिक ते गौरी म्हणून ते असतंय देवी, ते देवीचा कार्यक्रम याला त्यानं विहिरीत टाकून देत नाही म्हणून कुणाला न सांगता रात्री इथे आलं तर आला तर ते आमच्या गावचे एक शरणाप्पा साहेबांना हडपद त्याचं सोबत आहे, तो तो काय काय सांगितलंच नाही.
हां. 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 हां.
हे बाई हे बाई आणि आपल्या गावचा जो शरणाप्पा साहेबांना हडपद हे आम त्यांच्यावर आमचा संशय आहे.
हं. हां.
गावकरी तो पोरगा आहे, ते गावात आम्हाला सांगायला पाहिजे होतं.
हां.
घटना घडला आहे ते ठीक आहे, अपघात झाला आहे काय झालं आहे ते देवाला जाणीव मग नंतर ते तो तर गावचा मग पोरगा आहे ते आम्हाला सांगायला पाहिजे होतं.
हां. हां. हां.
असं असं रात्री घटना घडलेलं आहे, सरपंच काय तर सांगायला पाहिजे होतं.
हं.
मला नाही, गावकऱ्याला कोणाला पण सांगायला पाहिजे होतं, कोणाला न सांगितले नाही.
हं. हं.
ते हे बाईवर ह्याच्यावर आमचे संशय आहे, ते त्याच्या गरीब माणूस आहे, ते न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यावर अन्याय होऊ नका.
हं. हं. म्हणजे संशय म्हणजे काय? त्याने ढकलले असा संशय आहे?
काय केलं ते आम्हाला माहिती.